शिरोळ तालुक्यातील दत्तवाड सदलगा मार्गावरील दूधगंगा नदीपात्रात मगरीनं केलेल्या हल्ल्यात एका मृत्यू लक्ष्मण कलगी वर्ष साठ असं त्यांचं नाव असून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण आंघोळीसाठी नदीपात्रात गेले होते तेव्हा मगरीनं हल्ला करून त्यांना पाण्यात ओढून नेले व काही वेळानंतर पाण्यावर मृतदेह तरंगू लागला होता त्यांच्या पायावर पोटावर मगरीनं हल्ला केलेल्या जखमा दिसत आहेत घटनास्थळी नागरिकांनी गर्दी केली असून वार के या नदीपात्रात जवळपास दहा ते बारा फुटाच्या मगरी असल्याचं वारंवार आढळलं तसेच अनेकदा जनावरे माणसांच्यावर मगरीनं हल्ला केल्याच्या घटना घडल्यात त्यामुळं या मगरींचा बंदोबस्त करावा अशी मागणी होती आहे घटनास्थळी वन विभाग दाखल झालाय अशाच अपडेटसाठी साठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा